विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षानं निवडणूक व्यवस्थापन समिती जाहीर केली असून या समितीमध्ये महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे लाभार्थी संपर्क समितीचे प्रमुख म्हणून निवड करण्यात आली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षानं तयार केलेल्या व्यवस्थापन समितीमध्ये माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांची व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. प्रमुख समित्यांची जबाबदारी अन्य नेत्यांवर सोपवण्यात आली आहे. यामध्ये नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे विविध योजनांच्या लाभार्थींच्या संपर्क समितीची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांची यशस्वी अंमलबजावणी नामदार विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली अहिल्यानगर जिल्ह्यात सर्वच योजनांची अंमलबजावणी प्रभावीपणे झाली आहे. अनेक योजनेच्या यशस्वीतेमध्ये अहिल्यानगर जिल्हा हा राज्यात अग्रस्थानी आहे. योजनांचा लाभ हा सामान्य माणसाला मिळावा म्हणून शासन आपल्या दारी तसेच महसूल सप्ताहाच्या माध्यमातून नामदार विखे यांनी विशेष पुढाकार घेतला होता. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाभार्थ्यांशी चांगला संपर्क व्हावा या दृष्टीनं पक्षानं विशेष जबाबदारी नामदार विखे पाटील यांच्यावर सोपवली असून लाभार्थ्यांच्या संपर्कासाठी या समितीच्या माध्यमातून विशेष कार्यक्रम आयोजित केले जाणार आहेत. व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, शिर्डी.